हा उसळला भीमसागर, घेण्या भीमाचे दर्शन. घर झाले सुने सुने, जग भीमा विणा सुने. भीमराया शांत झोपले, भीम चालले, हो भीम चालले, भीम चालले.
दरवर्षी अशा प्रकारे या समितीतर्फे रक्तदान शिबिरातून एक समाज सामाजिक उत्तरदायित्व जे आहे ते निभावलं जात आहे.
सगळ्यांनी असे चांगले उपक्रम केले पाहिजे आणि अशा उपक्रमात सगळ्यांनी चांगला भाग घेतला पाहिजे.
रक्ताला कुठलीही जात किंवा धर्म नसतो. आपलं रक्त जे गरजू लोक आहेत, जे संकटात सापडलेले जे आजारी रुग्ण आहेत त्यांना मिळावं या उद्देशाने आम्ही हा रक्तदान दरवर्षी घेत असतो.
बौद्ध विकास समितीतर्फे जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे तो अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे आणि दरवर्षी अशा प्रकारे या समितीतर्फे रक्तदान शिबिरातून एक समाज सामाजिक उत्तरदायित्व जे आहे ते निभावलं जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे परंपरा वाहक जे आहेत आपण सर्वजण आहोत आणि त्यांचा जो जे विकासाचे जे विचार आहे ते तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करत आहात. मी या समितीला शुभेच्छा देतो आणि या पद्धतीने अनेक वेगवेगळ्या स्वरूपाची शिबिरं भुसावळ तालुक्यात म्हणा किंवा पूर्ण जिल्ह्यात ही समिती आयोजित करेल अशी अपेक्षा आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपण बौद्ध विकास समितीतर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि संध्याकाळी आपण चंद्र गुरु चंद्रमणी बुद्ध विहार इथून कॅन्डल मार्चचं आयोजन केलेलं आहे. तर रक्तदान हा उपक्रम आपण गेल्या चार पाच वर्षापासून करतोय आणि दर वर्षाला याला जो मिळणारा प्रतिसाद आहे तो वाढत जातोय. संकट समय किंवा आजारी असताना रक्ताची तातडीची आवश्यकता असते आणि रक्ताला कुठलीही जात किंवा धर्म नसतो. आपलं रक्त जे गरजू लोक आहेत, जे संकटात सापडलेले जे आजारी रुग्ण आहेत त्यांना मिळावं या उद्देशाने आम्ही हा रक्तदान दरवर्षी घेत असतो. आणि आम्हाला सांगायला आनंद वाटतो की फक्त आंबेडकरी अनुयायीच नाही तर वेगवेगळ्या जाती धर्माच्या जवळपास एकशे चाळीस ते दीडशे लोक या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेत असतात. तर मी या निमित्ताने भुसावळकरांना आवाहन करेल की त्यांनी मोठ्या संख्येने येऊन रक्तदान करावं, जेणेकरून अटीतटीच्या परिस्थितीमध्ये या रक्ताचा पुरवठा जे गरजू रुग्ण आहे त्यांना होईल.
वयाच्या अठराव्या वर्षापासून आपण रक्तदान करताय, आज सुद्धा रक्तदान होत आहे, काय सांगाल? किती वेळा रक्तदान दिलं आपण?
आतापर्यंत सात पासष्ट वेळा केलेला आहे.
बरं, काय सांगाल तरुणांना संदेश काय देणार आजच्या पर्वाला रक्तदानासंदर्भात?
ज्यांनी आम्हाला जगणं शिकवलं, ज्यांच्यामुळे आम्ही आज हे दिवस पाहतोय आणि ज्यांच्यामुळे आम्हाला सर्व काही मिळालं, त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त एक चांगलं कार्य या ठिकाणी बौद्ध समाज विकास समितीच्या माध्यमातून घडत आहे. त्याला कुठंतरी हातभार लावण्याचं काम आम्ही एक रक्तदान करून करत आहोत.
तरुणांना काय संदेश देणार?
सगळ्यांनी असे चांगले उपक्रम केले पाहिजे आणि अशा उपक्रमात सगळ्यांनी चांगला भाग घेतला पाहिजे, ज्याच्यामुळे लोकांना जीवनदान मिळेल आणि लोकांना चांगला मार्ग दिसेल. अशा प्रकारचं एक कार्य आणि चांगल्या पद्धतीचं कार्य सगळ्यांच्या हातून घडो, हीच बाब बाबासाहेबांना खरी आदरांजली असेल.
हा उसळला भीमसागर, घेण्या भीमाचे दर्शन. घर झाले सुने सुने, जग भीमा विणा सुने. भीमराया शांत झोपले, भीम चालले, हो भीम चालले, भीम चालले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.